नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. पनगेश्वर साखर कारखान्यासमोर शेतकरी संघटना करणार रास्ता रोको व भीक मागो आंदोलन. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील पनगेश्वर साखर कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांचे शेअर्सचे पैसे परत करावेत, पावसाने उघडीप दिल्याने दुबार पेरणीचे पंचनामे करण्यात यावेत तसेच पीक विमा भरण्याची रक्कम 1 रुपयावरून 1160 रुपये करण्यात आली आहे, ती रद्द करावी. या व इतर मागण्यांसाठी पानगाव येथील पनगेश्वर शुगर लिमिटेड तथा साखर कारखान्यासमोर 9 जुलै रोजी रस्ता रोको व भीक मागो आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांनी दिला आहे. हे आंदोलन शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील, पुणे अध्यक्ष शिवाजीराव नांदखेले, मराठवाडा अध्यक्ष कालिदास आपेट, राज्य उपाध्यक्ष सुरेंद्र आंबुलगे, जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. या आंदोलनात शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांनी केले आहे. या आंदोलनाबाबतचे निवेदन शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष बोळंगे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने रेणापूरच्या तहसीलदार यांना दिले आहे.